मंत्री महोदयांना एवढंच स्पेसिफिक विचारायचं की आपल्या पंतप्रधान ग्राम सडक योजना किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना रस्त्याची क्षमता आहे, त्यात आपण ऊसाची वाहनं, मोठी मोठी वाहनं जातात, पण त्या रस्त्याची क्षमता नसते, मग ते क्षमता वाढवणार का म्हणजे जड वाहनं जाण्यासाठी? आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न, पंतप्रधान ग्राम सडक योजना टप्पा 4 यामध्ये फक्त 500 लोक संख्येच्या वस्त्याच फक्त त्यात घेता येतात असं केंद्र सरकारनं काही माहिती आलेली आहे. तर या बदल करण्यासाठी, कारण राज्यात असे खूप कमी रस्ते होऊ शकतात, त्यामुळं मुख्य रस्त्यापासून गाव जोडणारे रस्ते पंतप्रधान ग्राम सडक योजनेत टप्पा 4 मध्ये घेण्यासाठी केंद्र सरकारला विनंती करणार का?
माननीय सदस्य महोदय म्हणतात ते खरं आहे की किमान माननीय सदस्य महोदय म्हणतात ते खरं आहे की किमान 500 लोकवस्तीचं अट आता केंद्र सरकारनं घातलेली आहे आणि त्याच किंवा त्यातून त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ठिकाणच्या रस्त्यांचा समावेश प्रधानमंत्री सडक योजनेमध्ये होतोय. या संदर्भात मध्यंतरी केंद्रीय मंत्री महोदयांच्या सोबत आमची बैठकही झाली होती आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलेलं आहे की आपण मागणी केली, महाराष्ट्रासह अनेक राज्यांनी मागणी केलेली आहे की ती 500 लोकवस्ती ते 250 पर्यंत आणावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि केंद्र सरकारकडे तसा पाठपुरावा चालू आहे. आपण म्हणला ऊसाच्या गाड्या आणि याच्या आपण जे रस्ते आता बनवतो, प्रधानमंत्री सडक योजना ते रस्ते किंवा मुख्यमंत्री सडक योजनेचे रस्ते, एक निकष एकच आहेत. या निकषातले रस्ते मजबूत असतात आणि त्यातून ऊस वाहतुकीसाठी किंबहुना बाकी कुठल्या वाहतुकीसाठी त्या रस्त्याला अडचण येईल अशी परिस्थिती नाही. त्यामुळं हे रस्ते चांगल्या पद्धतीचे बनवण्यासाठी जे निकष सरकारनं बनवून घेतलेले आहेत त्यामध्ये ते चांगल्या पद्धतीचे रस्ते होताना आपण पाहतोय.
किरण लहामटे.